महावैष्णव आहेत शिवजी, शंकर प्रभू, महादेव. कुण्या गावामध्ये महादेवाचं मंदिर आहे, कुठं नाही, परंतु महादेवाचं अस्तित्व प्रत्येक गावामध्ये आहे, प्रत्येक ठिकाणी आहे. आणि ते आहे स्मशानामध्ये. स्मशान तुमचं आमचं सर्वांचं जाण्याचं राहण्याचं शेवटचं ठिकाण म्हणजे स्मशान. ढाणकीला आमचा दहा खोल्याचा बंगला आहे. मेल्यावर म्हणतील का एका खोलीत डॉक्टरला पुरा येणार मोठा बंगला बांधला म्हणून कोणीच पुरणार नाही, लवकर काढून द्या म्हणतील. कोटी रुपये कमावले तर एखादा लाख रुपये घेऊन जा म्हणतील. एक रुपया लावायले कपाळाला आणि ते मसून देखील काढून घ्या. मायबाप माणसाच्या सोबत काय येत नाही, सोबत काय येत नाही. याचा अर्थ पैसे कमावू नका, धन कमावू नका असं नाही. धन सन्मार्गानं कमावायचं आहे. जोडून या धन उत्तम व्यवहार आहे. जोडून या धन उत्तम व्यवहार आहे. उदास विचार धन जोडा मेहनतीनं, कमाईनं, पाप करून करू नका, कोणाचं मन दुखून करू नका. पाप करून धन कमावलं ते आपल्याला सुख देत नाही, समाधान देत नाही. पापाची कमाई असली त्याला बीपी होईल, शुगर होईल, कोलेस्ट्रॉल होईल, त्याला अटॅक येईल. मेहनतीने केलं तर त्याला सुख देईल, शांती देईल, त्याला शांतीची झोप लागेल. मायबाप धन कमवायचं पण मेहनतीनं प्रामाणिक बनायचं. आणि सोबत येणारं काय आहे? केलेली सेवा, केलेला सत्संग, केलेला दान, केलेला धर्म सोबत येते, म्हणून ते आपल्याला जोडायचं आहे. विठ्ठल विठ्ठल. म्हणून जसं आपण आवडीनं हनुमंतरायाचं दर्शन घेतो, हनुमंतरायाचं दर्शन घ्या तर तुम्हाला यश मिळते. शुभ कार्याला चाललो, सोयरीक हो, साखरपुडा हो, श्रद्धेनं आपण हनुमंतरायाचं दर्शन घेतलं तर हनुमंतरायाला आपल्याला यश मिळते. आणि आमच्या हनुमंतरायाचं नामस्मरण चालू असतं, श्रीराम जय राम श्रीराम. तसंच शिवजीचं दर्शन घ्यायचं, महादेवाचं. मला तुमच्या भेटीला यायचं आहे, यायचं आहे, एका दिवशी आपल्याला जायचं आहे. आमच्या ढाणकीला स्मशानभूमी महाराज एवढी सुंदर झाली, एवढी सुंदर झाली, बगीचा, फुलं, झाडं बिडं, मोठे महादेव, लोक तिथं जाऊन बसायले. आम्ही एक प्लॉट बुक करून ठेवला तिथं आपला साडेतीन माय बाप हो, आपण शिवजीचा विचार केला तर माणूस वाईट विचार करणार नाही, पाप करणार नाही. म्हणून आणि शिवजीचं नामस्मरण चालू असतं, श्रीराम जयराम श्रीराम श्रीराम जयराम. तिसरे महावैष्णव नारद स्वामी, ही नारदाची गादी आहे. जसं आमच्या हनुमंतराचं नामस्मरण चालू असतं, शिवजीचं चालू असतं, तसं नारदाचं चालू असतं, नारायण नारायण. हे तीन महावैष्णव आहेत. हनुमंतराय ज्ञानाचं प्रतीक आहे, शिवजी वैराग्याचं प्रतीक आहे आणि आमच्या नारद स्वामी भक्तीचं प्रतीक आहे. आणि परमार्थामध्ये ज्ञान आवश्यक आहे, वैराग्य आवश्यक आहे आणि भक्ती आवश्यक आहे. आणि ज्ञान, वैराग्य आणि भक्ती असली तर त्याचा परमार्थ चांगला होतो, त्याचा संसार चांगला होतो. म्हणून या तिन्ही महावैष्णवांना वंदन करतो. विठ्ठल. आणि कीर्तन म्हणजे त्याचा आत्मा भजन. आता आम्ही डॉक्टर माणसानं भजन कधी केलं नाही, भोजन केलं. तुका म्हणे येथे भजन प्रमाण काय थोरपण जाळावे. तुमच्या खांद्यावर बसून मला कीर्तन सेवा द्यायची आहे आणि तुमच्या चौघाच्या खांद्यावर बसून मला शेवटी महादेवाच्या खांद्यावर, महादेवाच्या भेटीला जायचं आहे. म्हणून इथे मला सांभाळून न्या आणि तिथे मला सांभाळून न्या, म्हणून तुम्हाला विनंती सर्वांना विठ्ठल. आणि तुम्ही श्रोते मायबाप, तुमचा अधिकार माझ्यापेक्षा जास्त आहे. तुम्ही सर्व भक्तीचे अधिकारी आहात. श्रवण, कीर्तन, नामस्मरण, पूजन, अर्चन, वंदन, दास्य, साख्य आणि आत्मनिवेदन. कलियुगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ भक्ती आहे श्रवण भक्ती, कीर्तन भक्ती. कलियुगामध्ये करावे कीर्तन,
तेने नारायण देईल.
कलियुगामध्ये करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी. कीर्तन सांग कीर्तन सांग, तेने अंग होय हरिरूप, ब्रह्मरूप काय होतसे कीर्तनी, ऐसा या कीर्तनी ब्रह्मरस. मायबाप, कलियुगामध्ये ईश्वराची प्राप्ती करून देणारा साधा सोपा सांप्र साधन म्हणजे नामस्मरण आणि कीर्तन. विठ्ठल विठ्ठल. तुमचा अधिकार माझ्यापेक्षा जास्त आहे, महाराजाचा अधिकार, तुमचा अधिकार माझ्यापेक्षा जास्त आहे. आम्ही फक्त कीर्तनामध्येच कीर्तन करतो दिवसभर, बाकी दिवसभर पेशंट तपासतो आणि रात्रभर नोटा मोजतो, बाकी काही करत नाही. विठ्ठल.
तुम्ही सर्व भक्तीचे अधिकारी आहात. परीक्षित राजाने सर्व भक्ती केली, सात दिवसात उद्धार करून घेतला. मायबापो, ज्ञानेश्वर महाराज कथा करायचे, निवृत्तीनाथ समोर बसायचे. गुरुला आपला मोठेपणा नको असतो, आपल्या शिष्याचा मोठेपणा पाहिजे. आईला आपला मोठेपणा नको असतो, आपल्या बाळाचा मोठेपणा पाहिजे. म्हणून तुम्ही गुरुच्या ठिकाणी या, माऊलीच्या ठिकाणी या. म्हणून सर्व श्रोते मायबापांना वंदन करतो. विठ्ठल. आज कीर्तन सेवेसाठी घेतलेला अभंग जगद्गुरु जगदवंदनीय संप्रदाय कळ देहू निवासी वैराग्यमूर्ती महाराष्ट्र भूषण श्री संत तुकाराम महाराज यांना जेवढे आभूषणाला लावावे तेवढे कमी आहे. साधा सोपा सरळ भक्तीच्या परमार्थाच्या चार पायऱ्या सांगणारा अभंग. अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये आमच्या तुकोबाराय काय म्हणतात?
धन्य मी मानिन आपुले.
सेवेसाठी घेतलेल्या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये संत तुकोबाराय महाराज देवाशी बोलतात, देवाशी चर्चा करतात.
आणि काय म्हणतात, धन्य मी मानिन आपुले संचित, राहिले से प्रीत तुझे नामे. तुकोबारायाची गाथा चाळली आपण तर त्याच्यामध्ये कितीतरी अभंग असतील की ज्याच्यात धन्यता वाटली. धन्य आम्ही जन्म आलो, दास विठोबाचे झालो, धन्य आज दिवस सोनियाचा, पिकली येवाच्या राम राम नामे. हा बापा, धन्यता अत्यंत महत्वाचा आहे. इथं तुकोबाराय का धन्य मी मानिन आपले संचित. माय बापा, संचित, प्रारब्ध आणि क्रियमान. आपण मानव देहाला जन्माला आलो, देवानं दोन डोळे दिले, नाक दिलं, पाय दिले, हात दिले, सगळे दिले, इंद्रिय, हात पाय कान, डोळे मुख बोलाय वचन, दिने तू जोडशी नारायण. देवानं मुख केलं नाही, बरं केलं नाही, आंधळ केलं नाही. आणि इतकं करून देवानं आपल्याला सद्बुद्धी दिली. ही सद्बुद्धी माणसाला कथेमध्ये आणते, कीर्तनामध्ये आणते, मायबापो हरिपाठामध्ये आणते, भागवतामध्ये आणते आणि आपल्याला एक दिवशी ईश्वराची भेट करून देते. जरी दीपकलिका बहु धाकुटी, पै बहु तेजा ते प्रगटी, तैसी सद्बुद्धी थेकुटी म्हणून विठ्ठल. अभंगामध्ये तुकोबाराय म्हणतात, धन्य मी मानिन आपुले संचित. संचित म्हणजे संचित, प्रारब्ध आणि क्रियमान. म्हणजे आपल्याला तुम्हाला वाटतं की हा जन्म सहजासहजी मिळाला, सहजासहजी काहीच मिळत नाही. आपण काही चांगलं पुण्य केलं असेल तर चांगला जन्म मिळतो, पाप केला असेल तर पाप योनीत जातो. चांगल्या कर्माचं चांगलं फळ, वाईट कर्माचं वाईट फळ आहे. देवापाशी फार मोठं कॉम्प्युटर आहे, इतकं मोठं कॉम्प्युटर आहे का प्रत्येकाचा तिथं नोट केलेलं आहे. आता आपण कॉम्प्युटर पाहतो, कॉम्प्युटरमध्ये जर एखाद्या ऑफिसमध्ये गेलो तर सगळ्या हिस्ट्री निघते ताबडतोब. आमच्या दवाखान्यात कॉम्प्युटरमध्ये बटन दाबलं, नाव आलं की बस कळते की याला कोणत्या बिमारी आहे. म्हणजे साधं आपण या आता या कलियुगामध्ये राहतो, माणसानं कॉम्प्युटर केलं, देवाचा कॉम्प्युटर किती मोठा आहे, प्रत्येकाची नोंद तिथे आहे, प्रत्येकाच्या कर्माची नोंद आहे, प्रत्येकाने केलं आहे. म्हणून मायबाप हो, मागचं आयुष्य सोडून द्या, इथून आयुष्यापुढे तरी आपल्याला सत्कर्म करायचं, नामस्मरण करायचं, ईश्वराची प्राप्ती करायची. मायबाप हो, विठ्ठल. सोपा सोपा सांगतो, संचित, प्रारब्ध आणि क्रियमान. संचित म्हणजे वास्तविक पाहता अनंत जन्मामध्ये फिरत असताना आपल्यासोबत जे पाप पुण्य असते ते संचित म्हणतात त्याला. आणि या जन्मामध्ये काही घेऊन आलो आपण, धन्य मी मानिन आपुले संचित, राहिली से प्रीत नामी तुझे नामे. आपलं संचित धन धन्य आहे म्हणून आपण या जन्माला आलो, चांगल्या ठिकाणी आलो, कलगावासारख्या गावात आलो, सत्यामध्ये आलो, म्हणून आपले धन्य आहे. धन्य मी आपली राहिली से प्रीत तुझे नामे. आपली प्रीत म्हटलंय.
तुकाराम महाराज काय म्हणतात? आमची प्रीत तुझ्या नामावर आहे. आपली प्रीत कुठे असते हो? आपली प्रीत नवऱ्याची बायकोवर, बायकोची नवऱ्यावर, भावावर, शेतावर, गाडीवर, बंगल्यावर, आपल्या कुत्र्यावर प्रेम असतं. मायबापो प्रीत, प्रेम, प्रीत आणि अत्यंत महत्वाचं आहे. प्रीत म्हणजे प्रेम आणि प्रेम अत्यंत महत्वाचं आहे. आणि परमार्थामध्ये, भक्तीमध्ये आपल्याला प्रेम शिकायचं आहे. आधी प्रेम द्यावं लागते, नंतर प्रेम मिळते. पोथी पडे पुराण पडे पंडित भया नकोय, ढाई अक्षर प्रेम का
भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा. भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा.
भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा, नित्य नवा अभिमान त्यासाठी. परमार्थ परमार्थ भक्ती भक्ती मायबापो जगासाठी आहे, स्वतःसाठी आहे, जीवन चांगलं होण्यासाठी आहे. आणि प्रेम करा, प्रेम करा. प्रेम म्हणजे जिव्हाळा, प्रेम म्हणजे चांगली भावना. स्वतःवर प्रेम करा, व्यसनाधीन करू नका, व्यसन करू नका. स्वतःवर प्रेम केलं तर माणूस व्यसन करणार नाही. हा देह देवाने दिलाय, किती चांगला आहे. आपण तो व्यसन करून तो खराब करायला बाबा किती नष्ट करायला, त्याला महत्व कळालं. घरात प्रेम करा, आईवर करा, नवऱ्यावर करा, मुलावर प्रेम करा. माऊल्यांना म्हणतो उद्यापासून तुम्ही आपल्या नवऱ्यावर प्रेम करायचं. कसं करायचं? बाहेरून नवरा आला आला या, आला या, पायदेवाला पाणी द्यायचं, टावेल द्यायचं, साबण द्यायचं, चहा करून देऊ, पोहे करून देऊ, उपमा करून देऊ, शिरा करून देऊ, पापड भाजून देऊ, गोड चहा गोड, गोड चहा गोड बोलायचं. ते म्हणते शिराही नको आणि पापडही नको, म्हणजे चटणी भाकर आहे ते. आणि नवऱ्याकडे पाहून हसायचं बरं, कोणाकडे पाहून हसू नका, नाही तर ते पिशी झाली म्हणतील, कोणाकडे पाहून हसायचं. आजकाल असं झालं की माणूस हसायलाच तयार नाही, हसायलाच तयार नाही.
मी तर म्हणतो उद्यापासून काय करा, एक आरती करा छानपैकी, आरती करा आणि एक हार करा छानपैकी. नवरा बाहेरून आला की मस्त आरती ओवाळायची, आलं ते या म्हणायचं, मस्त हार घालायचं. लग्नामध्ये हार घातला असेल तुम्ही, पुन्हा काही हारच घातला नसेल, मस्त आलात या आलात या, मस्त लाड करायचा नवऱ्याचा. आमचे बापूला हसायचे, बापू म्हणाले काय चांगला मा-, महाराज भेटला आपल्याला, उद्यापासून अशी मजा येते आता, आपल्याला बोलवतेच आपल्याला, आपल्याला तर हार भेटते, सगळे भेटते वगैरे. पण बापू तुम्ही चांगलं वागायला पाहिजे ना, तुम्ही चांगलं राहायला पाहिजे, निर्व्यसनी राहायला पाहिजे, चांगलं वागायला पाहिजे. आमच्या आम्ही कोण्या गावाला गेलो की रस्त्याने भेटते आम्हाला, रस्त्यानं असं डिंग डांग आलो वाटतो ढाणकीचं वय म्हण, ढाणकीचं डॉक्टर वय म्हण, दवाखाना चालणं झाला काय की महाराज वय आले. आजकाल महाराजाला भाव लई झाला म्हणा, महाराजाला पाकिट लई लई भेटायले म्हणून किती भेटते ते मान्य. बरं झालं असं स्वागत झालं नाही. मायबाप दारू पिऊ नका, व्यसन करू नका. आणि दुसरी गोष्ट, कोण्या गावाला गेलो की आमचं स्वागत, आम्ही गेलो गाडी घेऊन, लाईट पडला आमचा, माऊल्या तांबे घेऊन बसल्या होत्या, तांबे घेऊन आम्ही गेलो, लाईट पडला की उभी राहिले. आम्हाला वाटलं मऊ स्वागत करायला काय की, ते बिचाऱ्या संडासला बसल्या होत्या. मायबाप हो, माऊल्यांना असं संडासला बसू नका. घरात टी व्ही आणतो पन्नास हजाराचा, मोबाईल आणतो, पण संडास बांधा, बाहेर करू नका. आपल्याला हागंदरी मुक्त गाव करा, चांगलं वागा. कारण हे बिमाऱ्या जे होतात की नाही दवाखान्यात, कॉलरा, मलेरिया, डायरिया या बिमारीमुळे होतात. आणि संडास केले घरात व्यवस्थित जर केलं तर अशा बिमाऱ्या होणार नाहीत. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बापू चांगला वागा, निर्व्यसनी राहा, चांगलं राहा. आणि आपणही बाहेरून आल्या चांगलं वागायचं. आणि बाहेरून आल्यानंतर काय करायचं, बायकोला काय म्हणायचं आल्याला, काय चांगली दिसायली शे तू, साडी काय चांगली दिसायली. अहो तिचे डोकं दुखणार नाही, तिला बिमारी होणार नाही, काहीच नाही, ते तुम्हाला दवाखान्यात नाही म्हणणार नाही. तिला नवऱ्यानं चांगलं म्हणलं की तिची बिमारी जाते. मस्त उद्यापासून यायचं, काय छान दिसायलीस ते म्हणून. नाही तर उद्या जातील म्हातारी बी घरी, त्या म्हातारीला म्हणतील काय चांगली दिसायली आहे तू, त्याच्या तोंडात जात नाही, ह्याच्या तोंडात जात नाही. ते म्हणून जाय ना बोचऱ्या म्हणायची, त्या डॉक्टरला काय हुदा नाही, तुला काय धंदा नाही. त्या म्हाताऱ्या माणसासाठी नाही, तरुण लोकांसाठी आहे. विठ्ठल विठ्ठल. सगळ्या म्हाताऱ्यांना इथे येऊन बसायचं आहे, तरुणासाठी सल्ला आहे तो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. संसार सुखाचा करायचा तर फार पैसा लागत नाही, फार श्रीमंती लागत नाही, मनाची उदारता लागते. आणि मन प्रेमानं भरलं पाहिजे. आणि प्रेम माणसाचं असं आहे की जगामध्ये कोणतीही गोष्ट विकत आणली तर संपते. साखर, तुमचं तांदूळ गहू आणलं संपत्ती, पण प्रेम असं आहे जे दिल्यानंतर वाढते. म्हणून आधी प्रेम द्यावं लागते आणि नंतर प्रेम मिळते. प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेमे विना नाही समाधान, थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. संसारासाठी दुसऱ्याच्या माडीची तुलना करू नका, दुसऱ्याच्या लेकराशी तुलना करू नका, दुसऱ्याच्या संपत्तीची तुलना करू नका. आपल्या नशिबात आहे, आपल्या प्रारब्धात तेवढं भेटते आपल्याला. हे जर विचार केला तर त्यासारखा सुखी कोणी नाही. विठ्ठल. आणि लहान लेकर मुलींनो, मला वाटते बऱ्याच छोट्या छोट्या मुली आल्या तिथं. सिंधुताई सपकाळ माहित आहे का बेटा? सिंधुताई सपकाळ कोणाला माहित आहे? कोणाला माहित आहे? बापूला या बाकीच्याला माहित असेल. सिंधुताई सपकाळ आमच्या ढाणकीला आल्या होत्या. अनाथाची माय, अनाथाची माय. तिला लहान लग्न झाल्यानंतर नवऱ्यानं ताबडतोब घरून काढून दिलं, भीक मागून खायला. ती स्टेशनवर राहिली आणि स्मशानामध्ये भाकरी भाजून खाल्ल्या तिनं. तिनं अनाथाचे सातशे लेकरं जमा केले तिनं. तिला मॅगेजेस पुरस्कार मिळाला. त्या सिंधुताई सपकाळ आपल्याकडे नाही. तिला दोनशे ते अडीचशे तिने डॉक्टर केले, इंजिनियर केले, वकील केले, इतके केले. ती सिंधुताई सपकाळ आमच्या ढाणकीला आली होती. खरंच आल्यानंतर आम्ही तिच्या पाया पडलो. लोक नमस्कार करू लागले, नमस्कार करू लागले. म्हटलं माऊली पाया पडलो. डॉक्टर डॉक्टर माझ्या पाया पडू नका म्हणजे तुम्ही. म्हटलं माऊली तुम्ही या, आम्ही तर कीर्तन करतो, तुम्ही कीर्तन जगता. त्या सिंधुताई सपकाळना फार सुंदर एक उदाहरण सांगितलं, लक्ष देऊ नका. आजकाल काय झालं की मुलं आणि मुली शाळेत चालले, कॉलेजमध्ये चालले, ते मोबाईल.